श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता गुरुचरित्र पारायण हे 28 नोव्हेंबरपासून तर चालू होणारच आहे. मग तुम्ही सुद्धा गुरुचरित्र पारायण करणार आहात ना? तर गुरुचरित्र पारायण करताना सर्वात महत्त्वाचा नियम हा परान्न हा सांगितला जातो. तुम्ही म्हणताना मी परान्न घेतो, मग काय होतं परान्न घेतलं तर? बघा, परान्न घेतलं तर काय होतं याच्याबद्दलच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक कथा ऐकणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. ही कथा फक्त 5च मिनिटाची आहे. तुम्ही ही कथा ऐका, तुमच्या मनातील सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या कथेतून मिळणार आहेत. चला तर सुरूया ही कथा.
चला तर जाणून घेऊया ही एक कथा. एक तांदूळ विकणारा व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. एके दिवशी काय झालं तर रोज तो रेल्वेने प्रवास करायचा. मग रोज रेल्वेने प्रवास करल्यामुळं त्याची आणि स्टेशन मास्तराची ओळख झाली. पुढं त्यांच्या त्या ओळखीचं रूपांतर गाढ मैत्रीत झालं. स्टेशन मास्तराची मैत्रीमुळं त्यांच्या बोगीतून जो काही तांदूळ ते मास्तर काढायचा तो सुवासिक तांदूळ तो स्वस्तात त्या व्यापाऱ्याला मिळू लागला. असे असंख्य दिवस चालले होते. व्यापाऱ्याने विचार केला की मी इतकं पाप करतोय, आता चला तर थोडा दानधर्म पण आपण करूया. एके दिवशी त्याने बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले. त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्याचा आमंत्रणाचा स्वीकार करून त्यांच्या घरी ते गेले. छान असा पाहुणचार घेतला, भोजन केले, खिरीचा आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झाले की निघून जा. साधू महाराजांनी त्यांचं ऐकलं. मग ते आराम करत असलेल्या बेडरूममध्ये गेले आणि पाहिलं तर जो काही तो व्यापारी होता त्याच्याकडे मोठ्या बंडलाचे नोटाचं पाकिट होतं, म्हणजे कपाट होतं. साधू महाराजांनी त्याच बेडवर आराम केला. त्यांना नोटाची चाहूल लागली. इतक्या बंडलापैकी 2 बंडल झोळीत घातलं तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तरी समजणार देखील नाही, असा विचार त्या साधूंनी केला आणि त्या साधूंनी तसा विचार केला आणि 3-4 बंडल त्यांच्या साधूच्या स्वतःच्या झोळीत टाकले.
संध्याकाळ झाली, व्यापारी आला आणि संध्याकाळी त्या साधूंनी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसला. त्यांच्या लक्षात आले की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकराची पिटाई चालू केली. इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले. आपल्या झोळीतून नोटाची बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकराला मारू नका, मी पैसे घेऊन गेलो होतो. साधू महाराज काय म्हणाले, नोकराला मारू नका, मी पैसे घेऊन गेलो होतो. व्यापारी म्हणाला, महाराज, तुम्ही कसे पैसे चोराल? इथे नोकराकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे नक्कीच दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत आहात, असा तो व्यापारी त्या साधूला म्हणाला. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरंच मी माझ्या मोहापायी तुमचे पैसे हे चोरले होते. साधू महाराज म्हणाले, शेठ, तुम्ही खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती हो? व्यापाऱ्याने सर्व हकीकत त्या साधूंना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली आणि सकाळी जेव्हा माझे पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली याची जाणीव मला झाली, असं साधू महाराज त्या व्यापाऱ्याला म्हणाले. माझ्यामुळे बिचारा नोकराला त्रास झाला असेल म्हणून मी तुमचे पैसे परत करायला आलो आहे. म्हणूनच जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, जशी शुद्धी तशीच बुद्धी. चला तर या कथेवरून आपल्याला कोणता बोध घ्यायचा आहे? तर ज्या घरामध्ये चोरीचा पैसा येतो, जिथं चोरीचं अन्न पिकवलं जातं, त्या घरचं आपल्याला परान्न घ्यायचं नसतं असं आपलं शास्त्र सांगतं. म्हणून कुठलीही सेवा करताना आपण परान्न घेऊ नये असं आपल्याला सांगितलं जातं. बघा, परान्न घेतल्यानंतर काय होतं, तो एवढा साधू होता तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये परिवर्तन झालं आणि तुम्ही आम्ही तर साधी माणसं आहात, त्यामुळं तुम्ही जी काही सेवा करता ते परान्न घेतल्यामुळं आपली बुद्धी पण तशीच होती. असे कितीतरी लोक सांगून गेलेत की जसं आपलं अन्न असतं ना तसंच आपलं मन होतं. त्यामुळं आपलं जसं मन आहे ना त्या मनाला तसंच राहून द्या, आपल्या घरचंच खा. आपण जी सेवा करतात ती परान्न घेतल्यानं त्या सेवेतलं तत्त्व कमी होतं. त्यामुळं आपण जे काही पारायण करतो त्या पारायणात परान्न हे खाऊ नका असं सांगितलं जातं. तर तुम्हाला या गोष्टीवरून कळलंच असेल आणि तुम्ही इथून पुढं परान्न घेणार नाही आणि ते चूक तुमच्याकडून होणार नाही याची काळजीसुद्धा तुम्ही नक्कीच करा, कारण जसे विचार तसा संसार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जिथे आचार विचार शुद्ध आहेत तिथे दोष नसतो. जिथे धर्माचे पालन केले जाते तिचे विचारसुद्धा शुद्ध असतात. म्हणून अन्नप्राशन करताना या गोष्टीचा विचार तुम्ही नक्कीच करायला हवा आणि या गोष्टीतून तुम्ही नक्कीच बोध घ्या अशी माझी तुमच्या चरणी प्रार्थना, कारण तुम्ही यातून नक्कीच बोध घेताल आणि येत्या गुरुचरित्र पारायणा दिवशी परान्न तुम्ही नक्कीच वर्ज्य करताल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.